आकाशवाणी नागपूर. आभाराणी पटवर्धन आपल्याला ठळक बातम्या देत आहे. Doctor Babasaheb Ambedkar National Association of Engineers B A N A E नागपूरतर्फे विद्यार्थ्यांसाठी दहावी आणि बारावी नंतर पुढे काय या करिअर मार्गदर्शन कार्यक्रमाचं आयोजन रविवार दिनांक सव्वीस मे रोजी संध्याकाळी साडेपाच वाजता उरुवेला कॉलनी, वर्धा रोड, नागपूर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन बनाई हॉल इथं करण्यात आलं आहे. यावेळी दीर्घ अनुभव असलेल्या तज्ज्ञांकडून मार्गदर्शन केलं जाईल, तसंच परदेशातील उच्च शिक्षणाबाबतही मार्गदर्शन केलं जाणार आहे. विद्यार्थ्यांनी त्यांच्या पालकांसह कार्यक्रमाला उपस्थित राहावं असं आवाहन करण्यात आलं आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी बुद्ध पौर्णिमेच्या पूर्वसंध्येला नागरिकांना शुभेच्छा दिल्या आहेत. भगवान बुद्ध म्हणाले होते, अप्पा दीपो भव, म्हणजेच स्वतःसाठी दीपक हो. त्यांच्या सहिष्णुता, आत्मजागृती आणि उत्तम आचरण या शिकवणी आपल्याला मानवतेची सेवा करण्यास प्रेरित करतात. भगवान बुद्धांचे आदर्श आपल्या जीवनात आत्मसात करून आपण सामाजिक सलोखा मजबूत करूया आणि राष्ट्रनिर्मितीची प्रतिज्ञा घेऊया, असं राष्ट्रपतींनी आपल्या संदेशात म्हटलं आहे. आगामी पावसाळ्याच्या दृष्टीनं नागपूर शहरातील नागरिकांच्या मदतीसाठी आपदा मित्र ही संकल्पना राबवण्यात यावी, तसंच लवकरात लवकर जुन्या झालेल्या पुलांचं स्ट्रक्चरल ऑडिट करून घ्यावं, धोकादायक इमारतींचं सर्वेक्षण करून त्यांना नोटीस देण्यात यावी, वारंवार पाणी साचणाऱ्या ठिकाणी तात्काळ पाण्याचा निचरा होईल अशा आवश्यक त्या सर्व उपाययोजना आखून त्याची अंमलबजावणी करावी, असे निर्देश नागपूर महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक डॉक्टर अभिजित चौधरी यांनी आज मंगळवारी झालेल्या आढावा बैठकीत दिले. केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयानं पद्मश्री डॉक्टर विकास महात्मे यांची एम्स नागपूरच्या अध्यक्षपदी नियुक्ती केली आहे. डॉक्टर विकास महात्मे हे एम्स नागपूरचे नववे अध्यक्ष आहेत. डॉक्टर महात्मे यांची नियुक्ती हा एम्स नागपूरसाठी महत्त्वाचा टप्पा आहे. या नव्या जबाबदारीबद्दल आपण खूप उत्सुक असून या नव्या भूमिकेत आपलं योगदान देण्याचा सर्वतोपरी प्रयत्न करणार असल्याचं डॉक्टर महात्मे यांनी सांगितलं. विदर्भात आज अकोला इथं सर्वाधिक चौवेचाळीस पूर्णांक आठ अंश सेल्सिअस इतक्या कमाल तापमानाची तर नागपुरात एक्केचाळीस पूर्णांक दोन अंश सेल्सिअस इतक्या कमाल तापमानाची नोंद करण्यात आली. दरम्यान अकोला जिल्ह्यात पुढील चार दिवस उष्णतेची लाट येणार असल्याचा इशारा हवामान खात्यानं दिला आहे. तर अमरावती, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ आणि नागपूर इथं आगामी दोन दिवस वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता असून येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.